जय भीम मित्रांनो, स्वाधार योजनेसंबंधी काही प्रश्नाची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमच्या प्रश्नाचं उत्तर नाही भेटलं तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. पहिला प्रश्न आहे ते म्हणजे मुक्त विद्यापीठामध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी या योजनेसाठी पात्र आहेत का? नाही मित्रांनो, 100% रेग्युलर उत्तर आहे ते म्हणजे नाही. काय तर तुम्हाला YCMमधून नाही आहे, तर जी काय रेग्युलर कॉलेज आहे त्या रेग्युलर कॉलेजमध्येच तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. तुम्ही YCMमध्ये घेत असाल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. दुसरा प्रश्न आहे ते म्हणजे महाDBT स्कॉलरशिप योजनेचा लाभ मिळत असेल तर ह्या स्वाधार योजनेचा लाभ मिळतो की नाही? तर याचं उत्तर आहे होय, तुम्हाला लाभ 100% मिळतो. तिसरा प्रश्न आहे ते म्हणजे स्थानिक निवासी नसल्यास प्रमाणपत्र कसे काढायचं? आता ह्यावरती अपडेट आहे की तुम्ही जर स्थानिक निवासी असाल तरीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याच्यामुळे हे प्रमाणपत्र काढण्याची गरज तुम्हाला सध्या नाही आहे. हे नवीन अपडेट आहे. त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर जे तुम्हाला नोटरी करून देणाऱ्या वकिलाकडून आहे हे उत्तर चुकीचं आहे. याच्यानंतर चौथा प्रश्न आहे ते म्हणजे कॉलेजच्या वसतिगृहात राहत असल्यास त्याचा लाभ मिळेल का? महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही व्यवस्थितपणे व्हिडिओ पाहून घ्या, सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. तर ह्याचं उत्तर आहे होय, तुम्हाला कॉलेजच्या वसतिगृहामध्ये तुम्ही राहत असेल तर इथं तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येतो. पाचवा आहे ते म्हणजे 12वीनंतर गॅप असेल तर या योजनेचा लाभ मिळेल का? होय, 100% तुम्हाला लाभ मिळणार आहे. फक्त तुम्हाला गॅप सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला काढावं लागणार आहे. सहावा प्रश्न आहे ते म्हणजे स्वाधार योजनेचा लाभ घेण्यासाठी हॉस्टेलचा फॉर्म भरावाच लागतो का? आता हा पण एक महत्त्वाचाच प्रश्न आहे. तर ह्याचं उत्तर आहे की नाही, म्हणजेच स्वाधार योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही हॉस्टेलसाठी फॉर्म भरावा लागत नाही. सातवा प्रश्न आहे ते म्हणजे महाराष्ट्राबाहेर जी दुसऱ्या राज्यामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळतो का? तर महाराष्ट्राबाहेर ह्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही हे लक्षात ठेवा. भले तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी असाल पण शिक्षणासाठी बाहेर गेल्यामुळे तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. यानंतर आठवा प्रश्न, पदवीच्या शेवटच्या वर्षी असल्यास फॉर्म भरता येईल का? नाही, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. लास्ट इयरला असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही आहे, कारण कंडिशन असं आहे की 2 वर्ष तर याचा सिलेबस तुमचा पाहिजेल आहे, म्हणजे अभ्यासक्रम तुमचा 2 वर्षाचा पाहिजे. नववा प्रश्न आहे की गावावरून कॉलेजला जाण्यासाठी बसने प्रवास करत असाल तर या योजनेचा लाभ मिळतो का? तर मिळणार नाही, हे स्पष्ट उत्तर आहे. दहावा प्रश्न आहे की कॉलेज तालुक्याच्या ठिकाणी असेल तर या योजनेचा लाभ मिळतो का? तर ह्या योजनेचा लाभ तुम्हाला 100% मिळतो.
11वा प्रश्न काय आहे तर इंजिनिअरिंगला डायरेक्ट सेकंड इयरला प्रवेश घेतला असेल तर लाभ मिळेल का? बघा मित्रांनो, स्पष्ट उत्तर आहे की तुम्हाला लाभ केव्हा मिळतो तर तुमचा सिलेबस किंवा जे इयर आहे शिक्षणाचं ते कमीत कमी 2 वर्ष तर तुमचं शिक्षण चालू पाहिजे आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो, हे स्पष्ट उत्तर आहे. 12वा प्रश्न आहे की समजा हॉस्टेलमध्ये जर नंबर लागला परंतु हॉस्टेलमध्ये न राहता या योजनेचा लाभ मिळतो का? तर हो, 100% या योजनेचा लाभ मिळतो. फक्त तुम्ही जिथं राहता तिथलं जे काही भाड्यानं राहत असेल तर तिथलं भाडेकरार तुम्हाला द्यावा लागेल. 13वा प्रश्न काय तर हॉस्टेलवरती राहत नसल्यास प्रमाणपत्र कुठून आणायचं? तर वकिलाकडून नोटरी करून तुम्ही हे प्रमाणपत्र घेऊ शकता. 14वा प्रश्न आहे, एकाच कुटुंबातील 2 मुलांना या योजनेचा लाभ मिळतो का? महत्त्वाचा प्रश्न आहे. होय, दोन्ही मुलांना या योजनेचा लाभ मिळतो. यानंतर 15वा प्रश्न ते म्हणजे स्वाधार योजनेमध्ये पैसे येण्यासाठी किती महिने लागतात? नक्की ह्याचं स्पष्ट उत्तर सांगता येत नाही आहे, कारण भत्ता आता त्याचं वितरण कसं असतं ते वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एक्झॅक्ट जे काय उत्तर आहे ते मला सांगता येणार नाही आहे. 16वा प्रश्न आहे, स्वाधार योजनेसाठी आपली निवड झाली किंवा नाही झाली हे आपणाला कसं माहीत होणार? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ह्याची एक निवड यादी प्रसिद्ध होती, जिथं तुम्ही अप्लाय केलं आहे तिथूनच तुम्हाला ह्या गोष्टीची निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तुमचं नाव आलं आहे की नाही ह्याबाबतचे स्पष्टीकरण तुम्हाला त्या निवड यादीमधूनच मिळणार आहे. ह्या योजनेसंबंधी आणखी काही प्रश्न असतील तर पहिला तुम्ही संपूर्ण योजना काय आहे, ह्याचा GR काय आहे ते व्यवस्थितपणे समजून घ्या आणि सगळी A to Z माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.